तर परत एकदा मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पुढं जाऊन गौराईचा व्हिडिओ मी तुम्हाला अटॅच करतेच की कसं कसं डेकोरेशन केलं आहे ते. तर तो व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर साधं सिम्पल केलं आहे असं, ही रांगोळी काढली इथं. आणि आता आहो आणि मी चाललोय आहेत म्हटल्यानंतर म्हटलं चला मला हळदी कुंकाला नेऊन आणा 2-3 घरी, कारण आता वाजले किती 3:15 वाजले आणि ह्या दोघी आहेत घरी. आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी नाही, त्यामुळे उद्या मला दोरी घेतले तरी पण दरवाजा बंद करून कुठं जाता येणार नाही. तर म्हटलं तासाभरात लगेच जाऊन आपण दोघं जाऊन येऊयात. तर अशा पद्धतीने केले आणि बॅक कॅमेऱ्याने नंतर जवळून दाखवेनच तुम्हाला. तर माझ्या गौराई कशा वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून नंतर सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ बघता आणि लाईक करायचं विसरून जाता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक पण करा. तर तुमचा एक लाईक म्हणजे उद्याच्या व्हिडिओचं माझं छान असं मोटिवेशन असतं, त्यामुळे म्हणत असते की लाईक करा. तर अशा पद्धतीनं छान सिम्पल केलेलं आहे, जितकं मला शक्य करता येईल तितकं. तर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि दाखवते व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. त्या दारातली ही बाहेरची इथं आपला एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सच्या इथं रांगोळी काढली. आता आभाळ आलंय खूप, पावसाचं पण काय सांगता येत नाही. 3 दिवस झालं धबधब धबधब येतो 3-3:30 वाजता, त्यामुळं मग छोटीशी सिम्पलच अशी रांगोळी काढली, जास्त नाही मोठी काढली. आणि गेटच्या बाहेर पण अशी काढली आहे, ते दाखवत तुम्हाला. गेटच्या बाहेरची अशी काढली रांगोळी. माहेर व शिनगौराई माहेरपणासाठी माहेरी येतात.
हार घातल्यानंतर.
येतानाही रिकाम्या हाती येत नाहीत. ज्याच्या घरी येतात त्याला भरभरून देतात आणि जातानाही भरभरून आशीर्वाद देऊन त्या जातात. तर कशा वाटतात माझ्या घरच्या गौराई हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एकटीच्याच मागे खूप सारी धावपळ होती, त्यामुळं जसं शक्य होईल तसे हे सगळे व्हिडिओ मी शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सकाळचं सगळी कामं आवरली, पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक आवरला. अगोदर तर सगळ्या देवांना वगैरे नैवेद्य दाखवून घेतला आणि समोर दिसतच असेल तुम्हाला पुरणपोळीचं ताट वगैरे ठेवलेलं आहे. त्या दोघी ट्युशनवरून आल्या की नैवेद्य दाखवून आरती करून देवानी ज्या माझ्या पदरामध्ये 2 गौराई घातलेल्या आहेत त्यांना पण जेवायला घातलं. आणि त्यानंतर सुरुवात केली ती म्हणजे रांगोळी काढण्यासाठी. रांगोळी काढून झाली छान अशी, परंतु झालं असं की 2-3 दिवस झालं जशा गौराई यायची म्हटलं की पाऊस येत होता आणि नेमका 3-3:30ला यायचा. अगोदर 12-12:30चं हे टायमिंग होतं, तेव्हा घरातली छान अशी रांगोळी काढून घेतली.
लाईट गेली काय?
त्यानंतर बाहेरच्या सुद्धा 2 रांगोळ्या काढून घेतल्या आणि एका अर्ध्या तासातच मोठा पाऊस आला आणि तुम्हाला ज्या व्हिडिओच्या सुरुवातीला रांगोळ्या दाखवल्या होत्या त्या धुवून गेल्या. असो, रांगोळ्या धुवून गेल्या चालेल, पण पावसाची फार नितांत गरज आहे आणि तो गौरी गणपतीच्या आशीर्वादाने पडतोय हेच आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा, छान असं सिम्पल साधं डेकोरेशन केलेलं आहे. जसं काही म्हणजे माहेरी सासरी साध्या पद्धतीनं परंपरेनं चालत आले ना, त्याच पद्धतीनं मी पण करते. त्याच्यामध्ये जास्त काही माझ्या पद्धतीनं मी चेंजेस करत नाहीत. शेवटी ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. हळूहळू माझ्या मनामध्ये सुद्धा बदल करून आता बरेच जण बघा सरस्वती कुठं काय असं छान छान डेकोरेशन करतात, ते बघून मला पण वाटतं करावंसं. आता फराळामध्ये बघा छान असं हे तिखट पापडीच्या वेलायची किंवा फुलाच्या कळ्या केलत्या, नंतर शंकरपाळी केलती, गऱ्याचे लाडू केलते आणि आत्ता समोर दिसतीये ना ती खजूर आणि ड्रायफ्रूटची बर्फी केली होती. आणि आहोंनी आमच्या छान अशी गौराईंना ठेवण्यासाठी समोर फळंसुद्धा आणली होती. आणि ह्या ज्या चिनी मातीच्या तुम्हाला मी आता झूम करून मूर्त्या दाखवते ना, त्यासुद्धा आहोंनी अशाच एकदा आणल्या होत्या आणि त्या खूप सुंदर आहेत. गौराईंसाठी ज्या काही डेकोरेशनच्या वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे ना, त्या खूप जुन्या आहेत, 8-9 वर्षापूर्वीच्या, आणि खरंच त्या खूप सुंदर आहेत आणि आता तशा मिळतसुद्धा नाहीत. आणि बघा गौराई दाखवते तुम्हाला, किती सुंदर मुखवटे आहेत. जे कोणी हळदी कुंकवासाठी येत होते ना, त्यांचं फक्त लक्ष जे होतं ते गौराईंच्या मुखवट्यांकडेच जात होतं. म्हणजे अक्षरशः साक्षात त्या उभारलेत का काय असे त्यांचे इतके सुंदर पाणीदार डोळे आहेत. आणि गणपती बाप्पांजवळचं जे भजनी मंडळ आहे ना, ते तर प्रत्येकाला आल्यानंतर प्रत्येक वर्षी आवडत असतं. आणि अशा पद्धतीनं बघा सगळं व्यवस्थित पॅक करून गौराईंच्या पुढं ठेवलेलं आहे. आणि म्हटलं आता लाईट गेली होती, आली तर तुम्हाला गौराईंचे जवळून मुखवटे दाखवावेत. आणि किती सुंदर असे मुखवटे आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आणि खरं सांगू, गौराईंचा सण असा आहे ना, इतका उत्साह वाटतो, इतकं पॉझिटिव्ह वाटतं आणि करेल तितकं थोडंच वाटतं बरं का. आणि माझं एक असतं की मला कोणतंही डेकोरेशन करू देत, पण मला तिथे 4 झाडं ॲडिशनल असल्याशिवाय ते डेकोरेशन किंवा ती रांगोळी काढल्याशिवाय पूर्ण झाले असं वाटत. थोडं थोडंसंच फराळ केलं तर एकटीला जसं काही शक्य होईल ना त्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही मला समजून घेचाल अशी अपेक्षा करते. चकली, गऱ्याचे लाडू, शेव आणि खोबऱ्याची बर्फी असं बरंचसं काही केलं. त्यानंतर दोन्ही बाजूला अशा छान अशा उतरंडी ठेवल्या होत्या आणि समोर दिसतीये ती अशी रांगोळी पण काढली होती. तर रांगोळी काढली ना की छान वाटतं बघा, एकदम पॉझिटिव्ह. तुम्ही कुठलंही कार्य असू द्या तर सुरुवातीला आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये रांगोळी काढली जाते आणि ती रांगोळी काढल्यानंतरच असं वाटतं की आता काम पूर्णत्वाला गेलं आहे आपलं. आणि आत्ता जी राधाकृष्णाची मूर्ती दाखवली ना, ती माझ्या भावांनी माझ्या मुलीला गिफ्ट केलेली होती खूप वर्षापूर्वी. कदाचित माझ्या दोन्ही भाऊ जर हे व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांच्याही आठवणीतसुद्धा नसेल.
आणि बघा, तर कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी गौराईचे रात्री ज्यावेळेस माझ्या साड्या वगैरे नेसून झाल्या ना तेव्हा पण मी तुम्हाला गौराई दाखवल्या होत्या. आणि आत्ता बघा आहोंनी छान असे फुलाचे हार आणले होते, मस्त असे गुलछडीच्या फुलांचे. आणि ते हार घातल्यानंतर इतक्या सुंदर दिसायला लागल्या त्यांना की ज्याच्या घरी गौराई येत ना त्यांना माहिती आहे की गौराई येतात ना त्या दिवशीचं वातावरण कसं असतं. गौराई ज्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्या घरी जेवण करतात ना त्या दिवशीचं वातावरण कसं असतं. आणि नंतर आपण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जेव्हा आपण दोरे, ज्याच्या घरी दोरे घ्यायची पद्धत असेल घेतो तेव्हाचं वातावरण कसं असतं.
यावर्षी गौराई.
साठी अशा छान अशा इरकल साड्या घेतल्या. आणि जर त्या वर्षी गौराईंसाठी मी नवीनच साड्या घेत असते, मला वापरलेली किंवा ती साडी घालायला गौराईंसाठी आवडत नाही, भले त्यांच्या आशीर्वादाने 500ची मिळू द्या, पण मी नवीनच त्यांच्यासाठी साडी घेते. तो प्रत्येकाचा विषय असतो, पण मी जे करते ते तुमच्याशी शेअर करते. आणि अशा दोन साड्या घेतल्या, एकीचा रंग आहे तो बॉटल ग्रीन आणि एकीचा असा राणी कलर आहे. आणि कशा वाटल्या साड्या ते मला सांगा नक्की. आणि अशा छान माझ्या ज्या गौराई आहेत त्या जी जुन्या पद्धतीची आणणी असते ना ती खाली आहे खॉटच्या बाजूला, आणि वरती जी आहे गौराईंची चिनी मातीची हाफ बॉडी आहे आणि मुखवटे आहेत, तर तशा पद्धतीच्या आहेत. आता बऱ्याच पॅटर्नच्या आल्या आहेत, फुल बॉडी वगैरे आहे गौराईंची. आणि इतकं सुंदर वाटत होतं घरामध्ये वातावरण. आणि रांगोळी ज्यावेळेस काढतो त्यावेळेस तर वेगळंच पॉझिटिव्ह वातावरण असतं. दोन्हीकडं दोन अशा छान समई लावल्या होत्या आणि जी काही माझ्याकडं हिरवीगार छान अशी झाडं होती ना ती पण ठेवली होती गौराईंच्या बाजूला, त्यामुळे आणखीनच माझ्या गौराईंची शोभा वाढली होती. आणि पाठीमागं पण छत वगैरे काही दिला नव्हता, असं सिम्पल असं डेकोरेशन केलं होतं. आणि हल्ली बघा जेवढं सुटसुटीत मोकळं जेवढं असेल ना तेवढ्या गौराई पण छान वाटतात. आणि ते छत वगैरे केला की अंधार पडल्यासारखं होतं. तर असे छोटे माझ्याकडं सूप, दुरडी, उतरंड होतं, ते सगळं काही मी अशा पद्धतीनं भरून ठेवलं होतं. आणि खरं तर ह्या झाडांच्या कुंड्याला मला कलर द्यायचा होता, पण वेळ न मिळाल्यामुळे मी तो देऊ शकले नाही. आणि बघा हे फराळ केलं असं पोटली चकली जे काही मला गडबडीत शक्य झालं ना ह्या दोघींची शाळा बघत बघत ते मी त्यांच्या गौराईंच्या आशीर्वादाने केलं होतं. आणि आजचा हा गौराईचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या गौराईंसाठी नक्की एक लाईक करा. आणि तुम्हाला गौराईच्या साड्या कशा वाटल्या, डेकोरेशन, रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.